नमस्कार, संवाद वाहिनीमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण हिवाळ्यातले पौष्टिक असे लाडू करणार आहोत, मेथी आणि डिंकाचे लाडू. त्यासाठी इथे शंभर ग्रॅम मेथीचं पीठ घेतलेलं आहे आणि कडकडीत तूप घालून मेथी भिजेल इतपत हे तूप घालायचं. मेथी त्या तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि साधारण तीन ते चार दिवस ही मेथी तुपामध्ये भिजवून ठेवायची. जितकी जास्ती ती भिजेल तेवढा त्याचा कडवटपणा कमी होतो, त्याच्यामुळे ते आठ दिवस जरी भिजत ठेवली तरी चालेल. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि झाकून बाजूला ठेवून द्यायची. खारीक घेऊया, अशी कपड्यामध्ये घेऊन फोडून घ्यायची, म्हणजे खारीक इकडे तिकडे उडत नाही. बिया काढून घेऊ आणि खारीक आपल्याला उन्हात न ठेवताच मिक्सरवर वाटायची आहे. मिक्सरवर वाटताना हे जे पात्यामध्ये हे तुकडे अडकतात म्हणून जे टोकाचे तुकडे असतात ते थोडे व्यवस्थित तोडून घ्यायचे. मिक्सरमध्ये घालून आपल्याला ह्याची जाडसर पूड करायची आहे. सुरुवातीला पंधरा पंधरा सेकंद कमी स्पीडवर वाटून घ्यायचं आणि त्यानंतर सगळ्यात जास्त जो स्पीड आहे त्याच्यावर साधारण तीस सेकंद फिरवलं की असं जाडसर चुरा तयार होतो. खोबरं जे आहे हे जेव्हा आपण आणतो तेव्हा असं काळसर असतं, त्यासाठी आपण ह्या वाट्या धुवून घ्यायच्या, म्हणजे त्याचा खौटपणा निघून जातो आणि स्वच्छ असं पांढरं खोबरं तयार होतं. आता ह्या वाट्या धुतल्यावर बघा किती स्वच्छ झालं. तर आता ही आपण उन्हामध्ये वाळवून ठेवू शकतो किंवा जर ऊन नसेल तर स्वयंपाक करताना गॅसवर एका बाजूला ठेवून त्या कोरड्या करून नंतर डाळीच्या डब्यांमध्ये स्टोअर करून ठेवायच्या. खोबरं किसून घेऊया. खारके खजुराचे सुद्धा बिया काढून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण मिक्सरवर खारकेप्रमाणेच बारीक करून घेणार आहोत. खजुराला मध्ये एकदा हलवून घ्यायचं, कारण ओला असतो तो, त्याच्यामुळे मग तो खालचा वर वरचा खाली करावा लागतो. पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं, साधारणपणे तीस तीस सेकंद फिरवलं तरी ते होऊन जातं. अशा प्रकारे बारीक झालेला आहे खजूर. काढून घेऊया भांड्यामध्ये आणि खजूरसुद्धा आपण तुपामध्ये भिजवून ठेवणार आहोत. पातळ केलेलं तूप आहे, फार कडकडीत नाही आहे. छानपैकी तुपात ते बुडवून ठेवायची आणि दोन ते तीन तास भिजू द्यायची तुपामध्ये, म्हणजे ती मऊ होते आणि आपल्याला लाडूमध्ये मिक्स करायला सोपं जातं. डिंक जो आहे त्याला एक थोडासा दोन चार किंवा एक थो छोटा चमचाभर तूप घालून असं हाताने लावून घ्यायचं आणि उद्यामध्ये सुकट ठेवून द्यायचं. अळीव घेतला इथे शंभर ग्रॅम, तो सुद्धा मंद आचेवर छानपैकी भाजून घेऊया. असा फुगलेला दिसला म्हणजे झालेला आहे. खसखस भाजून घेऊया.
थोडंसं तूप घेऊन त्याच्यामध्ये हा जो उन्हात गरम झालेला डिंक आहे तो तळून घेऊया. उन्हामध्ये ठेवल्यामुळे डिंक छान आतपर्यंत मस्तपैकी तळला जातो. जर आपल्याकडे ऊन नसेल तर ज्यावेळेला गॅस सुरू असतो तेव्हा गॅस खाली एका ताटलीमध्ये तो असा पसरवून ठेवता येतो. डिंक तळून झाला आहे. इथे तीन मोठे चमचे तूप घेतलंय मी आणि त्याच्यामध्ये एक मोठी वाटी म्हणजे साधारण दोनशे ग्रॅमपर्यंत कणिक आणि पन्नास ग्रॅम अळीवा नागलीचं पीठ, नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. ते मिक्स करून आपण तुपावर हे ते छान भाजून घेणार आहोत. सुरुवातीला थोडं एक चमचाभर तूप मी कमी घातलेलं आहे, कारण अशामुळे कणिक थोडी पटकन भाजली जाते. आता ही थोडी अर्धवट झालेली आहे, तर इथे आपण तूप आता ॲड करूया. एक चार एक चमचे तूप मी इथे पुन्हा घालते आहे. मिक्स करून घेऊ. कणकेचे गोळे व्हायला नको आणि जरी झाले असतील तरी अशा प्रकारे स्पॅच्युलाने आपण ते मोडून घ्यायचे. कणिकसुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजायची आहे. इथे मी नाचणीचं पीठ घातलंय, ते ऑप्शनल आहे, हवं तर पूर्ण कणिकसुद्धा आपण घालू शकतो. तूप सुटायला लागलेलं आहे म्हणजे ही कणिक आता होत आलेली आहे. छान खरपूस वासही येतोय. मस्त. आपण अळीव आणि खसखस जी भाजली होती ती थोडी थंड झालेली आहे आता, तर ती मिक्सरमध्ये घेऊन आपण ती पूड करून घेऊया त्याची. गूळ आपल्याला बारीक करायचा आहे. आता बघा गूळ हा कडक आहे, होत नाहीये. त्याच्यासाठी एक छोटीशी ट्रिक मी वापरली आहे, ती म्हणजे मायक्रोवेव्हला तो पंधरा ते वीस सेकंद गरम करून घेतला आहे. त्यामुळे बघा असा मस्त पटकन असा हा चिरला जातोय. खोबऱ्याचा किस आपण भाजून घेऊया. सगळी प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करावी लागते. छान भाजला गेलेला आहे, कुरकुरीत झालंय खोबरं. हे जे खजूर आपण तुपामध्ये भिजवला होता तर ते तूप थिजलेलं आहे, थंडी आहे त्याच्यामुळे तूप थिजणारच आहे. तर तो गरम करून घेऊया आणि आपल्याला दहा मिनिटं हा खजूर जो आहे तो तुपामध्ये शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे छान मऊ होतो आणि मुरतो सुद्धा.
हे मेथीचं पीठ आपण भिजवलं होतं ते आहे, ते मी गॅसवर ठेवलं आहे म्हणजे पातळ होईल. थोडंसं तूप घेतलं आहे, त्याच्यावर हा जो खज खरी खारीक आपण बारीक केली होती ती भाजून घेऊया. थोडीशीच भाजायची आहे, फार कडक करायची नाही.
ते पिस्ता आहे, काजू बदाम.
सुकामेवा आपल्या आवडीप्रमाणे आपण घालून घ्यायचा, तोही भाजून घ्यायचा आणि त्याची आपण मिक्सरवर पूड करून घेणार आहोत. सुंठ घेतलाय पन्नास ग्रॅम, तो कोरडाच भाजायचा आहे, थोडंसं त्याचा कच्चटपणा जायला पाहिजे इतपत तो भाजायचा आहे. खजूर इकडे मऊ झालेला आहे, शिजलेला आहे तुपामध्ये. आता आपण गॅस बंद करूया. हे खजुरातलंच तूप घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपण हा गूळ घालणार आहोत. इथे खजूर मी चारशे ग्रॅम बिया काढून घेतला होता आणि तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे या एवढ्या प्रमाणासाठी. जर अजून गोड आवडत असेल तर थोडासा गूळ वाढवला तरी चालेल. गूळ पातळ होतोय तोपर्यंत आपण ह्या हे जे खोबरं आपण भाजलंय ते चुरून घेऊया. छान कुरकुरीत झालेलं आहे ते, त्यामुळे चुरलंही जाते. गूळ फक्त पातळ करायचा आहे, त्याचा पाक करायचा नाहीये. पातळ झाला की त्याच्यामध्ये आपण मेथीचं पीठ घालून घेऊया आणि एक एक एकामागे एक सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून घ्यायचं आहे. कणिक, भाजलेली खारकेची पूड, डिंक, खोबरं, सुंठ, अळीव आणि खसखसची पावडर, सुकामेवा, वेलची आणि जायफळची पूड. एक अख्खं जायफळ मी घेतलं होतं आणि बारा दहा ते बारा वेलची घेतले होते. हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. या लाडूला मिक्स करायला जास्त वेळ लागतो. आधी हा गूळ आणि हे सर्व आपण हाताने मिक्स करून घेऊया व्यवस्थित, त्यानंतर आपण खजूर घालूया.
पौष्टिक लाडू हे का आहेत तर याच्यामध्ये आपण डिंक वापरतो आहे. डिंकामध्ये कॅल्शियम भरपूर असतं, त्याच्यामुळे आपल्याला हाडांसाठी मजबूती यायला मदत होते. मेथीचं पीठ आहे, मेथी गुणकारी आहेच, तीसुद्धा सांधेदुखीसाठी खूप उपयुक्त आहे. त्याचबरोबर आपण इथे खारीक आणि खजूर वापरतो आहे, ज्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह आहे, त्यामुळे ॲनिमिया किंवा जो अशक्तपणा असतो तो कमी व्हायला मदत होते. आता खजूर घालून घेऊया आपण. खजूर अजून गरम आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं ते थंड होईपर्यंत थांबावं लागणार आहे. तर आपण बघत होतो की आपल्याला याच्यातनं काय काय पौष्टिकता मिळते. ॲनिमिया कमी करण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. त्याचबरोबर आपल्याला खारीक आहे, खोबरं आहे, डिंक आहे, या सगळ्यांमुळे आपल्याला त्वचेसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. सुंठ आहे जे पचनासाठी उपयुक्त आहे. संपूर्ण शरीरासाठी हे लाडू खूप उपयुक्त आहेत, औषधीसुद्धा आहेत, त्याचबरोबर गुणकारीसुद्धा आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी थंडीमध्ये हे नक्की खायला हवेत. आपल्याला जी उष्णता हवी, जी एनर्जी हवी ती आपल्याला या लाडूमधनं नक्कीच मिळते. आता थंड झालेलं आहे मिश्रण, तेव्हा आता हे मी छान हाताने मिक्स करून घेते आहे. याला मिक्स करायलाच फक्त वेळ लागतो, त्यानंतर लाडू वळायला जास्त वेळ लागत नाही. पण जेवढं छान तुम्ही मिक्स कराल तेवढं ते खजूर आणि गूळ आणि हे सर्व मिश्रण एकजीव होतं. म्हणून आधी आपण डिंक बारीक करून घेतला नव्हता. आता हे छान मिक्स झालेलं आहे. लाडू वळायसाठी कदाचित याला तूप लागेल अजून, तर आपण बघूया. कोरडं वाटतंय ते थोडंसं, तर तेव्हा आपण ह्याच्यात तूप घालून घेऊया. थोडं गरम तूप घालायचं, थंड तूप घालायचं नाही, गरम करून घ्यायचं तूप आणि घालायचं. मिक्स करायचं आणि पुन्हा व्यवस्थित चोळून लाडू वळतोय का ते बघून घेऊया. होतोय लाडू, पण आपण हे आता वरच्या मिश्रणात फक्त घातलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला अजून थोडंसं तूप याच्यामध्ये घालून घ्यावं लागेल, तर ते पूर्ण मिश्रणाला पुरेसं होईल. म्हणून थोडं एक दोन चमचे तूप मी अजून घालते आहे, मोठे दोन चमचे. साधारणपणे या पूर्ण लाडवाला मला सहाशे एम एल वगैरे तूप लागलेलं आहे, सहाशे ते सातशेच्या आसपास तूप लागलेलं आहे.
मिक्स करून घेऊया आणि हे साधारण दोन ते अडीच किलो लाडू होऊन जातात. बेदाणे घालूया थोडेसे आणि ह्याचे लाडू वळून घेऊया. बघा, असा पटकन वळला जातो, थोडा दाब देऊन वळायला लागतो आणि अशा प्रकारे हा पटकन वळला जातो. असे आपले हे पौष्टिक असे लाडू तयार आहेत. ह्या प्रमाणामध्ये साधारण शंभर लाडू झाले होते ह्या आकाराचे. साधारण दोन किलोचे लाडू एवढ्या प्रमाणामध्ये तयार होतात. लाडू कसे वाटले नक्की कळवा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि पौष्टिक खाणं चालू ठेवा. वाव, मस्त.